माझे प्रिय प्राध्यापक बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रांनो, प्राध्यापक डॉक्टर गजानन लोहवेचा सप्रेम नमस्कार. आज आपण बोलूया राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस वर. अर्थात दोन हजार चोवीस पंचवीस मध्येच या शैक्षणिक सत्रामध्येच राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आपल्याला बी ए फर्स्ट इयरला लागू झालेलं आहे. आणि बी ए फर्स्ट इयरला लागू झालं असताना आपण बी ए फर्स्ट इयरला एकूण अकरा विषय शिकलेलो आहे. खरं म्हणजे एन ई पी लागायच्या आधी ज्या पद्धतीने आपण वार्षिक असो किंवा सेमिस्टर पद्धत असो यामध्ये शिकत होतो, त्यापेक्षा आमूलाग्र बदल राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस मध्ये झालाय आणि एन ई पी आपल्याला दोन हजार चोवीस पंचवीस या सत्रापासून सुरू झाली आणि तो आपण बदल स्वीकारला, एवढा आनंदाने स्वीकारला की आज आपण परीक्षा देऊन उत्तीर्ण झालेलो आहे. आम्ही प्राध्यापक मंडळी सुद्धा यशस्वीरित्या हा अभ्यासक्रम पूर्ण केलेला आहे. मित्रांनो, आज आपण दुसऱ्या वर्गामध्ये प्रवेश करतो आहे, म्हणजे बी ए सेकंड इयरला. अर्थात बी ए सेकंड इयर हा जो व्हिडिओ आहे हा केवळ आर्टसाठीच नाही तर संपूर्ण सेकंड इयर साठी हा लागू पडणार आहे. आज आपण शैक्षणिक सत्र पंचवीस सव्वीस संदर्भात बोलतो आहे आणि त्यामध्येही एन ई पीच्या दुसऱ्या वर्षामध्ये म्हणजेच बी ए सेकंड इयर किंवा एकूणच सेकंड इयर या वर्षासाठी काय ठेवलेलं आहे. सेकंड इयर या वर्षासाठी एन ई पीने एन ई पीने आपल्यासाठी काय वाढून ठेवलेलं आहे. मागल्या वर्षी बराच बदल झाला होता, जो बदल आपण आनंदाने स्वीकारला. मित्रांनो, आपल्याला माहित असेल की मागल्या वर्षी आपल्याला एकूण अकरा विषय होते. यामध्ये मेजर मायनर तीन विषय होते. एईसी असेल, एसईसी असेल, I K S असेल, ओई असेल किंवा को करिक्युलर ऍक्टिव्हिटीज असेल, असे एकूण अकरा विषय आपण शिकवलेले आहेत किंवा त्याचं अध्ययन केलेलं आहे आणि त्याचे एकूण बावीस क्रेडिटचा अभ्यासक्रम आपण स्वीकारलेला आहे, घेतलेला आहे, उत्तीर्ण केलेला आहे आणि आज आपण सेकंड इयरच्या वर्गामध्ये प्रवेश करणार आहोत. आज आपण जाणून घेऊया, काय जाणून घेऊया, आज आपण जाणून घेऊया की बी ए सेकंड इयरला कशा पद्धतीने आपल्याला विषय घ्यावे लागणार आहे, कोणते विषय घ्यावे लागणार आहे आणि कोणते विषय सोडावे लागणार आहे. बी ए सेकंड इयरला कसं असेल परीक्षा पॅटर्न, बी ए सेकंड इयर मध्ये किंवा एकूणच सेकंड इयर मध्ये हा अभ्यासक्रम कसा असेल, कोणते विषय कसे घ्यायचे असेल, किती मार्कचे असेल, किती क्रेडिटचे असेल, त्याचा अभ्यासक्रम कसा असेल, हे सबंध प्रश्न आज आपल्या समोर उभे आहे. या प्रश्नांचं उत्तर आणि एकूणच या संदर्भात चर्चा आज आपण या व्हिडिओमध्ये करूया. मित्रांनो, आपण सुरू करूया बी ए भाग एकच्या त्या syllabus संदर्भात आपल्याला माहित आहे की आधी आपण पाच विषय घ्यायचो, पण एन ई पी मध्ये आपल्याला तीनच विषय घ्यायचे होते. उदाहरणार्थ आपण विषय निवडलेले होते, उदाहरणार्थ पॉलिटिकल सायन्स, हिस्ट्री आणि एम एल टी, तीन विषय आपल्याला निवडायचे होते. तीन विषय कोणते होते? तर हे तीन विषय मेजर आणि तेच मायनर अशा पद्धतीचे तीन विषय घ्यायचे होते. आणि मग त्यानंतर एईसी असेल, एस ई सी असेल, I K S असेल, ओई असेल आणि को करिक्युलर असेल, अशा पद्धतीने आपण विषय निवडलेले होते. तुर्तास बोलूया आपण तीन विषयासंदर्भात. आपण बीए फर्स्ट इयरला तीन विषय निवडलेले होते. उदाहरणार्थ आपण म्हटलं की पॉलिटिकल सायन्स, हिस्ट्री आणि Marathi literature. ठीक आहे मित्रांनो, आता आपलं बीए फर्स्ट इयरचं पहिलं सेमिस्टर आणि दुसरं सेमिस्टर संपलेलं आहे, परीक्षा दिलेली आहे, रिझल्ट लागलेले आहे आणि आता आपण शैक्षणिक सत्र पंचवीस सव्वीस मध्ये सेकंड इयरसाठी आता आपल्याला ऍडमिशन करायची आहे. आता ऍडमिशन करताना आपल्याला कोणते विषय निवडायचे आहे, या ऍडमिशन फॉर्म मध्येच हे भरायचं आहे. आणि म्हणून मग अनेक प्रश्न आपल्या समोर तयार होते की आता आपल्याला बीए सेकंड इयरला, म्हणजे बीए म्हणण्यापेक्षा एकूणच सेकंड इयरला सेकंड इयरला आपल्याला कोणते विषय निवडायचे आहे. आता लक्षात घ्या मित्रांनो, आपण फर्स्ट इयरला जे तीन विषय निवडलेले होते तेच मेजर होते आणि तेच मायनर होते. आता आपण सेकंड इयर संदर्भात विचार करूया, सेकंड इयरला कोणते विषय निवडायचे आहे? तर जे फर्स्ट इयरला तीन विषय आपण घेतले होते त्या तीन विषयापैकी दोन विषय आता आपण सेकंड इयरला घ्यायचे आहे. मग एका विषयाचं काय करायचं आहे? जो तुम्हाला तीन विषयापैकी एक विषय फारसा आवडत नसेल, त्यामध्ये गती किंवा प्रगती नसेल, तो विषय आता सोडून द्यायचा आहे. मग तो विषय सोडून द्यायचा आहे. मग सेकंड इयरला किती विषय घ्यायचे आहे? तर दोनच विषय घ्यायचे आहे. उदाहरणार्थ उदाहरणार्थ तुमचा पॉलिटिकल आणि Marathi literature असे दोन विषय विषय घ्यायचे आहे. कुणाचा जॉग्रफी असेल, कुणाचा मानसशास्त्र असेल, कुणाचा सोशलॉजी असेल, कुणाचा आणखी काही असेल, तर दोन विषय तुम्हाला घ्यायचे आहे सेकंड इयरमध्ये. आता मग तुम्हाला प्रश्न पडेल की बरं आहे, आपल्याला दोनच विषयाचा अभ्यास करायचा आहे. नाही मित्रांनो, एक लक्षात घ्यायचं आहे की तुम्ही सेकंड इयरला आता मेजर विषय आणि मायनर विषय निवडणार आहे. आता हा जो मेजर आहे ना तो अत्यंत महत्वाचा विषय आहे. तो का महत्वाचा आहे? कारण या विषयाच्या माध्यमातूनच तुम्ही ग्रॅज्युएशन आणि पुढे जाऊन पोस्ट ग्रॅज्युएशन करणार आहे. एक लक्षात घ्यायचं, ज्या विषयामध्ये तुम्हाला पोस्ट ग्रॅज्युएशन करायचं आहे तो विषय तुम्हाला आता मेजर म्हणून घ्यायचा आहे. म्हणजे दोन बाबी लक्षात ठेवायच्या. एक तर तो विषय घ्याय तो विषय मेजर म्हणून घ्यायचा जो विषय तुम्हाला अत्यंत आवडतो आहे आणि तो त्या विषयामध्ये तुम्हाला पोस्ट ग्रॅज्युएशन करता येईल तो विषय घ्यायचा आहे. म्हणजे लक्षात घ्यायचा आहे की इथे मेजर एक विषय घ्यायचा आहे, अर्थात एका मेजरचे आणखी दोन भाग पडतात इथे, म्हणजे एका मेजरचे दोन भाग झाले आणि एक मायनर विषय घ्यायचा आहे. म्हणजे आता किती विषय झाले तुमच्याकडे? तीन विषय झाले.
उदाहरणासाठी आपण समजून घेऊया की तुम्ही सेकंड इयरला तुम्हाला म्हटलं का आता दोन विषय घ्यायचे आहे, तुम्ही दोन विषय घेतले, एक पॉलिटिकल घेतला आणि एक Marathi literature घेतला. ठीक आहे. आता पॉलिटिकल जो आहे तो पॉलिटिकल तुम्ही मेजर सब्जेक्ट म्हणून घेतलेला आहे. मग मेजर सब्जेक्टचं काय होतं की तुम्हाला मेजर सब्जेक्टचे इथे दोन सब्जेक्ट पडतात, दोन पेपर पडतात, पेपर थर्ड. आता पेपर थर्ड का, तर फर्स्ट इयरला तुम्हाला फर्स्ट आणि सेकंड झालेला आहे, पॉलिटिकल सायन्स फर्स्ट आणि सेकंड, पहिलं सेमिस्टर दुसरं सेमिस्टर झालेलं आहे. म्हणजे पहिल्या सेमिस्टरचा पहिला पेपर, दुसऱ्या सेमिस्टरचा दुसरा पेपर. आता तिसऱ्या सेमिस्टर संदर्भात बोलतो ना आपण, सेकंड इयर संदर्भात तिसऱ्या सेमिस्टर संदर्भात बोलतो, म्हणून मग मेजरचा पेपर थर्ड आणि यामध्येच मेजरचा पेपर फोर्थ असा येईल. म्हणजे पॉलिटिकल सायन्सचे तुम्हाला दोन पेपर राहील. दोन पेपर किती मार्कचे राहील, तर पहिला थर्ड जो आहे पेपर तो चार तासांचा राहील आणि त्याचे क्रेडिट सुद्धा चार राहील. मेजर पेपर फोर्थ त्याचे क्रेडिट तीन राहील आणि तास सुद्धा तीन राहील. लक्षात आलं मित्रांनो? मेजरचे दोन सब्जेक्ट पडणार आहे, दोन पेपर येणार आहे, पेपर थ्री आणि पेपर फोर, जे की क्रेडिट तीन साठी आणि क्रेडिट चार साठी. त्याचं परीक्षा पद्धती जुन्याप्रमाणे कशी, तर मग शंभरचा पेपर राहील, शंभरचा गुणांचा तो पेपर राहील, साठ चाळीस अशा पद्धतीने त्याची विभागणी राहील. साठ मार्कचा आपल्याला विद्यापीठ परीक्षा द्यावं लागेल आणि चाळीस मार्कचा आपला इंटरनल राहील. अशा पद्धतीने त्याची परीक्षा पद्धती राहील. आता मित्रांनो आपण वळूया मायनरकडे. आता मायनर विषय कोणता घ्यायचा? आपण असं म्हटलंय की फर्स्ट इयरला जो आपण तीन विषय निवडलेले होते त्या तीन विषयापैकी दोन विषय आपल्याला सेकंड इयरला घ्यायचे आहे आणि दोन विषयापैकी एक विषय मेजर म्हणून घ्यायचा आहे आणि दुसरा विषय हा मायनर म्हणून घ्यायचा आहे. आता मायनर म्हणून कोणता घ्यायचा, तर उदाहरणार्थ आपण म्हटलं आहे की फर्स्ट इयरला आपण पॉलिटिकल सायन्स घेतला होता, हिस्ट्री घेतला होता आणि एम एल टी घेतला होता, Marathi literature. मग आता आपण काय केलं की सेकंड इयरला जात असताना हिस्ट्री हा विषय बाद केला, कारण तीन पैकी एक विषय सोडावा लागतो. मग हिस्ट्री हा विषय बाद केला, मग राहिले होते दोनच विषय. मग मेजरमध्ये आपण पॉलिटिकल सायन्स घेतला आणि मग Marathi literature जो आहे तो मायनरमध्ये घेतला. ठीक आहे मित्रांनो, मग मायनरमध्ये Marathi literature घेतला तो तुम्हाला तीन तासांचा पिरियड राहील, <clears throat> तीन तास राहील हप्त्याचे आणि तीन क्रेडिटचा तो विषय राहील. परीक्षा पद्धती तीच, शंभर गुणांचा तो पेपर राहील, साठ विद्यापीठ परीक्षा आणि चाळीस गुणांचे इंटरनल. अशा पद्धतीने मेजर आणि मायनर हे अत्यंत जाणीवपूर्वक तुम्हाला घ्यावं लागेल, कारण मेजर आणि मायनर या पेपरचेच विद्यापीठ परीक्षा घेणार आहे आणि हेच मेजर तुम्हाला युजी आणि पीजी पर्यंत नेऊन सोडणार आहे. म्हणजे तुम्हाला जर करिअर करायचं असेल तर त्या करिअरचा विषय म्हणजे मेजर विषय, म्हणून तुम्हाला मेजर विषय <clears throat> हा अत्यंत जाणीवपूर्वक आणि समज समजदारीने आणि जबाबदारीने घ्यावा लागेल, हे मात्र लक्षात ठेवायचं. ठीक आहे मित्रांनो, आपल्याला सेकंड इयरचा विचार करत असताना मेजर आणि मायनरचा प्रश्न संपला. आता जाऊया तिसऱ्या भागाकडे. आता या ठिकाणी एक तुम्हाला I K S येते, इंडियन नॉलेज. इंडियन नॉलेज हा एक पेपर येतो जो तुम्हाला फर्स्ट इयरला होता. पण फर्स्ट इयरला हा पेपर कसा होता? फर्स्ट इयरला हा पेपर सर्व विद्यार्थ्यांना कंपल्सरी होता. त्याचा जो काही syllabus आहे तो syllabus सर्व विद्यार्थ्यांना सारखाच होता. सेकंड इयरला सुद्धा I K S आहे, पण I K एसचा आता वैशिष्ट्य आहे, वेगळेपण असं आहे की हा जो I K S आहे हा I K S major related आहे, म्हणजे मेजर विषयासोबत संबंधित आहे. आता कसं, उदाहरणार्थ आपण असं म्हटलं की तुमचा मेजर विषय हा पॉलिटिकल सायन्स आहे, मग I K S कोणता राहील? तर I K S सुद्धा पॉलिटिकल सायन्स सोबत संबंधित राहील. म्हणजे एक लक्षात आलं की मागल्या वर्षी काय झालं होतं फर्स्ट इयरला की I K S शिकवणारा प्राध्यापक हा कोणता तरी होता, दुसऱ्या विषयाचा होता. आता यावेळेस काय होईल, यावेळेस जो मेजर आपण विषय घेतलेला आहे आणि पॉलिटिकल सायन्स उदाहरणार्थ पॉलिटिकल सायन्सचा जो काही प्राध्यापक असेल तोच प्राध्यापक तुम्हाला I K S शिकवेल. का तोच का शिकवेल? कारण I K S हा मेजर विषयासोबत रिलेटेड आहे. ठीक आहे मित्रांनो, आणि म्हणून मग तुम्हाला एक विषय निवडावा लागेल. निवडावा म्हणजे तो अभ्यासक्रमच त्याचा आहे, तो I K S Indian knowledge, तो तुम्हाला एक क्रेडिटचा आहे आणि एक तास तो हप्त्यामधून राहणार आहे आणि अशा पद्धतीने त्याचे तुम्हाला पंचवीस मार्कचा तो पेपर राहील. अशा पद्धतीने I K S हा पेपर तुम्हाला द्यावा लागेल. लक्षात आलं मित्रांनो? आपले मेजर झाला, मायनर झाला आणि मेजर रिलेटेड आता I K S संदर्भात आपण बोललो. आता आपण थोडं पुढे जाऊया. आता पुढे काय आहे तर व्ही ई सी हा विषय आलेला आहे, म्हणजे value education course. Value education course आता तुम्हाला आलेला आहे व्ही ई सी. आता व्ही ई सी मध्ये व्हॅल्यू एज्युकेशन कोर्स मध्ये दोन पेपर आहेत, दोन भाग पाडलेले आहेत, वन आणि टू. पहिला पेपर आहे अंडरस्टँडिंग इंडिया आणि हा एक क्रेडिटसाठी आहे.
त्याच पद्धतीने दुसरा जो आहे तो ईव्हीएस आहे, पर्यावरणशास्त्र आहे, पर्यावरण अध्ययन आहे, जो की आधीच्या पोरांना पर्यावरण सेकंड इयरला पर्यावरण हा शास्त्र, पर्यावरण हा विषय कंपल्सरी होता, तो आता व्हीएस मध्ये आलेला आहे. पर्यावरण एन्व्हायरमेंट स्टडी याचा अभ्यास आपल्याला करावा लागणार आहे आणि एक क्रेडिटसाठी आहे. आणि मित्रांनो त्याचं जे आहे पंचवीस मार्क तो इंटरनलच आहे, म्हणजे भीती नाही, फारशी भीती नाही, कारण याचा विद्यापीठ परीक्षा घेणार नाही. हे इंटरनल महाविद्यालय स्तरावर हा पेपर आहे. कोणता? V E S, value education course. त्यामध्ये अंडरस्टँडिंग इंडिया एक आणि त्यानंतर ईव्हीएस. आता या ठिकाणी एक महत्वाचं सांगावं असं वाटते की मागल्या वर्षी जे आहे, मागल्या वर्षी एईसी आणि एसीसी हे जे दोन पेपर होते, हे दोन पेपर इंग्लिश आणि मराठी लँग्वेज संदर्भात होते. त्यामुळे काय झालं होतं की मराठी किंवा इंग्रजीच्या प्राध्यापकांनाच ते शिकवायचे होते, त्यामुळे फर्स्ट इयरला त्यांचं वर्कलोड जास्त झालं होतं. आता सेकंड इयरला काय झालं की सेकंड इयरला मेजर विषयाला त्यामुळे वर्कलोड वाढलेला आहे, पण या ठिकाणी व्हीएस हा सब्जेक्ट आलेला आहे, पुढे जाऊन आपण बोलू एस ई सी हा सब्जेक्ट आलेला आहे. यामध्ये काय झालं की यामध्ये मराठी आणि इंग्रजीच्याच प्राध्यापकांनी तो शिकवला पाहिजे असं आवश्यक नाही. आदरणीय प्राचार्य हा विषय कोणत्याही प्राध्यापकांना शिकवायला देऊ शकतात. म्हणून जो फर्स्ट इयरला ईव्हीएस, फर्स्ट इयरला एईसी आणि एसईसी हे दोन सब्जेक्ट इंग्रजी आणि मराठीच्या प्राध्यापकांना शिकवत शिकवावे लागत असल्यामुळे त्यांचं वर्कलोड वाढलं होतं. सेकंड इयरला मात्र तसा प्रकार झालेला नाही, कोणत्याही प्राध्यापकांना हा विषय देता येतो हे आपण जबाबदारीने लक्षात ठेवलं पाहिजे. ओके, हा विषय संपलेला आहे. मग याची काळजी करण्याचं कारण नाही, कारण हे इंटरनल आहे. आता बोलूया आपण S E C, S E C skill enhancement course, S E C. आता या स्किल एनहान्समेंट कोर्समध्ये काय आहे तर यामध्ये लाईफ स्किल आहे, जे मागल्या वर्षी पण होतं फर्स्ट इयरला, म्हणून आता life skill third third paper यामध्ये युनिव्हर्सल व्हॅल्यू हा भाग आलेला आहे. एका एक तासिका याचं म्हणजे तासिका म्हणण्यापेक्षा आता तास, एक तासाचा हा पिरियड राहील आणि एक क्रेडिटसाठी हा राहील. त्यानंतर एस ई सी मध्येच दुसरा पेपर आलेला आहे तो म्हणजे लीडरशिप अँड मॅनेजमेंट स्किल, हा सुद्धा एक तासाचा आणि एका क्रेडिटसाठी. मित्रांनो लक्षात येत असेल. आता यामध्ये सेकंड इयरला एस ई सी आलं, स्किल एनहान्समेंट कोर्स. या स्किल एनहान्समेंट कोर्सचे दोन पेपर आहे, एक लाईफ स्किल म्हणजे युनिव्हर्सल व्हॅल्यू, एक तासिका एक तास एका क्रेडिटसाठी, आणि दुसरा पेपर आहे <clears throat> leadership and management skill, एक तास एका क्रेडिटसाठी.
ठीक आहे मित्रांनो, आता आपण पुढे जाऊया ओईकडे. ओई ओई जसे मागल्या वर्षी होते त्याच पद्धतीने याही वर्षी आहे. आर्टच्या विद्यार्थ्यांनी अदर विषयाचे ओई घ्यायचे आहे आणि त्याचं सुद्धा तशाच पद्धतीचं आहे, तीस वीस पन्नास अशा पद्धतीचं त्याचं बायफर्केशन आहे. त्याच्यानंतर मित्रांनो एक शेवटचा पेपर आहे, पेपर म्हणजे तो विषय आहे यामध्ये को करिक्युलर ऍक्टिव्हिटीज. यामध्ये एन एस एस असेल, एन सी सी असेल, योगा असेल, स्पोर्ट असेल किंवा यू बी ए असेल, या संदर्भात आपल्याला एक चार तास प्रॅक्टिकल, याचे चार तास प्रॅक्टिकल आहे आणि दोन क्रेडिटसाठी हा विषय आहे. याची कोणतीही परीक्षा होणार नाही. महाविद्यालयीन स्तरावर प्रत्येक महाविद्यालयामध्ये एन एस एस असतं, एन सी सी असतं, स्पोर्ट असतं किंवा योगा आपण घेऊ शकतो. या माध्यमातून पोरांना दोन क्रेडिट आपण देऊ शकतो. मित्रांनो, अशा पद्धतीने सुटसुटीत अभ्यासक्रम यावर्षी आपण सेकंड इयरला पाहूया. एक पुन्हा जाता जाता आपण एक लक्षात ठेवा की मेजर आणि मायनर हेच विषय सेकंड इयरला अत्यंत महत्वाचे आहे, कारण याची विद्यापीठ परीक्षा घेणार आहे. आणि म्हणून मग मेजरचे दोन भाग, <clears throat> दोन पेपर अत्यंत जाणीवपूर्वक आपण निवडले पाहिजे, कारण हेच पेपर युजी पर्यंत जातात आणि आपलं करिअर घडवू शकतात. म्हणून सेकंड इयरमध्ये मेजर हा विषय अत्यंत महत्वाचा, त्याचसोबत मायनर हा सुद्धा विषय महत्वाचा, कारण याची सुद्धा एक्झाम विद्यापीठ घेणार आहे. आणि त्यानंतर I K S हा जो विषय आहे हा सुद्धा महत्वाचा, कारण हा मेजर सोबत रिलेटेड आहे. आणि म्हणून मग सेकंड इयरला आपण विषय घेत असताना, विषय निवडत असताना आपण मेजर आणि मायनरकडे अत्यंत जाणीवपूर्वक जबाबदारीने लक्ष ठेवलं पाहिजे. मित्रांनो, हा व्हिडिओ, हा syllabus केवळ बी ए साठी नसून सबंध सेकंड इयरसाठी आहे आणि म्हणून मग सेकंड इयरसाठी ज्या पद्धतीने प्रारूप निवडलेला आहे त्याबद्दल आपण चर्चा केलेली आहे. धन्यवाद.